हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली. माझ्या मैत्रिणींसाठी आज मी तुम पेपर कटिंग घेऊन आली आहे.
हे बघा, इथे चाळीस साईजचं कटोरी मापाचं ब्लाऊज आपण कटिंग करत आहोत.
तर चाळीस साईजचं पेपर कटिंग आहे, कटोरी ब्लाऊज आहे. तर चला मग दाखवते तुम्हाला.
हे बघा, मी इथे पावणे सहा इंच शोल्डर घेतला आहे, सहा इंच मोंढा घेतला आहे, चेस्टचा चौथा भाग प्लस दीड इंच, लांबी आहे साडेतेरा, तर इथे पूर्ण मी कटिंगसाठी साडेचौदा घेतली आहे. कमरचा चौथा भाग प्लस खाली दोन इंच, गळा घेतला आहे सव्वा दोन, तयार आपला गळा आहे साडेपाचचा, तर मी इथे सहा इंच घेतला आहे. हे बघा, इथे एक इंच आणि याला आपण गळ्याचा शेप देऊन घेऊया. आता कटोरीसाठी क्रॉस पट्टीसाठी आपण वरती अडीच इंच, खाली अडीच इंच, अडीच इंच घेऊया. आता सरळ लाईनमध्ये एक रेष ओढून घेऊया. आपले कटोरीचं माप आहे सहा. हे बघा, इथून घेऊया आपण सहा, इथून घेऊया अडीच आणि इथून घेऊया एक. इथून इथपर्यंत आपण सरळ लाईन ओढून घेऊया. हे बघा, कटोरीचा हे तयार झालं. आता आपण क्रॉस पट्टी एक इंच वरती घेऊया आणि इथून मधोमध अशी लाईन देऊया. पाव इंच वरती जाऊया, पाव इंचलाही कमी. आणि हे बघा, वरती इथे पाव इंच वाढून घेतोय. आणि साईडला हे बघा, इथे जे आहे इथे आपण घेतोय दीड इंच, हं? इकडनं घेतोय दीड इंच. अतिशय सोपी पद्धत आहे, करून बघा. आता हे आहे चाळीस साईज, हेवी साईजच्या कटोरीचं माप आहे. हे बघा, आता मला थोडंसं अवघड, म्हणजे कॅमेरेसमोर करताना थोडंसं अवघड जात आहे. तर हे बघा, इथून घेतलं, इथून हे झालंय सव्वा नऊ इंच, तर याच्या अर्धे करूया आपण, टेपनेच करूया, सोपं जाईल मोजमाप केल्यापेक्षा. आणि इथे वरती दीड आणि खाली दीड, तीन. आणि हे बघा, जास्त मोजमाप करायचं काम नाही. इथून आहे सव्वा पाच इंच, पाच इंचवरती इथे घेऊन घ्यायचं. हे बघा, इथून सहसा एक इंच वरती जातात. आता आपल्या इकडनं झालं आहे पाच इंच, तसंच आपण आता इकडनं घेऊया पाच इंच वरती. हे बघा, काहीच माप नाही, काहीच अवघड नाही. हे बघा, आता ही आपलं झाली आहे कटोरी. इकडनं दीड इंच दीड इंच, हा दीड इंच टक्स देऊन घ्यायचं कट करताना. अतिशय सोपी पद्धत आहे, बघा तुम्ही. बघा, आता आपण हे कटोरी कट करून घेऊया. हेवी साईजसाठी एकदम परफेक्ट माप आहे हे कटोरीचं. हे बघा, आता मी तुम्हाला टक्स जो आहे तो देऊन दाखवते. आणि आपली कटोरी जी आपण कट करतो तर ती कधीही अर्धा इंच ही जास्त असते, कारण जोडण्यात कमी जास्त होतेच, त्याच्यामुळं कधीही कटोरी ही हे बघा एकदम व्यवस्थित.